या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात श्री उमांगमलज जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गाणपत्य संप्रदायामध्ये कार्तिक शुद्ध चतुर्थी श्री उमांगमलज जन्मोत्सवात मोरयाला नारळ समर्पित करण्यात विशेष महत्व आहे. त्यामुळं दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये हा जन्मोत्सव सोहळा साजरा करत श्रींना 1100 नारळांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. अंतःकरणातील अहंकार आणि ममत्वाचं मळब दूर झाल्यानंतर शुद्ध, स्वच्छ, प्रशांत स्वरूपातील जे परमात्म दर्शन घडतं त्यांना म्हणतात उमांगमलज. नारळांची आरास आणि धार्मिक विधी या निमित्तानं मंदिरामध्ये पार पडले. पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त, पहाटे 4 ते सकाळी 6 दरम्यान गायिका शेफाली कुलकर्णी साकुरीकर यांचा स्वराभिषेक हा गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी 8 वाजता गणेश याग देखील पार पडला.
गणपती बाप्पा.
नमस्कार, मी सौ गायिका शेफाली कुलकर्णी साकोरीकर. आज इथे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातर्फे मला इथे गायीची संधी दिली, त्याबद्दल मी श्री आदिशजी पायगुडे यांचे खूप मनापासून धन्यवाद देते. खरंच खूप सुंदर अनुभव होता गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये बसून गाण्याचा आणि मी काही क्लासिकल आणि काही अभंग सादर केले ह्या कार्यक्रमामध्ये. लोकांचाही खूप चांगला प्रतिसाद होता आणि परत इथे गाण्याची संधी जरूर मिळावी असं मला वाटतं आणि आज इथे गायला मिळालं हा देवाचा आशीर्वादच मी समजते. धन्यवाद.
ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने म्हणाले की देवी पार्वतीनं अंगावरच्या मळापासून एक पुतळा बनवला, त्याला जिवंत केलं. पुढं त्याचं आणि शंकराचं युद्ध झालं. भगवान शंकरांनी त्या मुलाचं मस्तक उडवलं. देवी पार्वतीच्या संतापाला शांत करण्यासाठी शेवटी त्या बालकाच्या धडावर भगवान श्री विष्णूंनी आणलेलं गजमस्तक बसवण्यात आलं. त्यांना श्री गजानन असं म्हटलं जातं. ही गणेश जन्माची कथा आपण नेहमी ऐकतो, ती या अवताराची कथा आहे. या अवतारात भगवान श्री गणेशाचं नाव आहे उमांगमलज. आपली बुद्धी देखील पार्वती देवी आहे. तिच्यावर चढलेला अहंकार आणि ममत्वाचा थर हाच मळ आहे. हा अहंकार आणि ममत्व दूर झालं की ज्या मोर्याची प्राप्ती होते त्यांना उमांगमलज म्हणतात, असंही ते म्हणाले.
जय गणेश. आज कार्तिक शुद्ध चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचा उमांगमलज हा अवतार. आपल्या सर्वांना कथा माहिती आहे. पार्वती मातेच्या मळापासून मातेने गणपती बाप्पा हा तयार केला आणि त्याच्या जन्माची ही आजची तिथी आहे आणि त्या निमित्ताने आपण उमांगमलज गणेश जन्मोत्सव हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये साजरा करतोय. पहाटे 4 वाजता आत्ता गायिका शेफाली साकोरीकर यांचा स्वराभिषेक संपन्न झाला. आता या ठिकाणी काकडा सुरू होणार आहे, गणेशाग आहे, असे धार्मिक विधींचं आयोजन आज केलेलं आहे. आणि आपली देवी पार्वती माता हीच बुद्धी आहे आणि या बुद्धीला जेव्हा अहंकाराचा मळ चढतो आणि त्याचबरोबर ममत्वाचा देखील मळ चढतो, त्यावेळेला भगवान शंकर हा मळरूपी जो भाग आहे तो गणेशाचं मस्तक उडवतात, असा या कथेचा सार आहे. आपल्याला ह्या दोन्हीचा त्याग करायचा आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे हे आपण जे श्रीफळ गणपती बाप्पाला अर्पण केलेले आहे ते बुद्धीचं प्रतीक आहे आणि फुलं हे मनाचं प्रतीक आहे. मन आणि बुद्धी हे दोन्ही गणरायांचरणी समर्पित केल्याशिवाय आपल्याला बाप्पांचा चरणांचा लाभ होणार नाही, त्याच्यापर्यंत पोचता येणार नाही, त्याच्याशी एकरूप होणार नाही.
होता येणार नाही, अशा पद्धतीचा संदेश ही कथा आपल्याला देते. आणि त्या निमित्ताने हा देवी पार्वती मातेच्या घरी झालेला उमांगमलज हा गणपती बाप्पांचा अवतार हा उमांगमलज गणेश जन्मोत्सवाच्या रूपात आपण साजरा करतोय. आपण सर्वांनी आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश, जय उमांगमलज.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.